पेठवडगाव येथील श्री विजयसिंह यादव महाविद्यालयामध्ये बॉम्ब असल्याचा पोलीस स्टेशनच्या 112 नंबरवर कॉल आल्यानं एकच खळबळ उडाली आहे. खबरदारी म्हणून कॉलेज प्रशासनाकडून तात्काळ कॉलेज सोडण्यात आलं. तत्काळ पोलिसांनी कॉलेजवर ताबा घेऊन बॉम्ब शोधक पथकाला पाचारण केलं. अंबप येथील शिवसेना गटाचा वडगाव महावितरण कार्यालयावर मोर्चा. आंबपवाडी, मनपाडळे या गावांमध्ये सुरू असलेले घरगुती लाईट लोडशेडिंग बंद करण्याबाबतचे निवेदन देण्यात आले. करवीर नगरी हादरवून सोडणारी एक घटना गुरुवारी सकाळी समोर आली आहे. कोल्हापुरातील शिये गावातील रामनगर परिसरामध्ये 10 वर्षीय चिमुरड्या मुलीचा बलात्कार करून हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. बदलापूर घटनेच्या निषेधार्थ आज छत्रपती शिवाजी महाराज चौकात शहर व जिल्हा महिला काँग्रेसच्या वतीनं जोरदार निदर्शने करण्यात आली. यावेळी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली आहे. तर यावेळी राज्य सरकारचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. एकावेळी IBPS आणि MPPSची परीक्षा नको यासह अन्य मागण्यांसाठी कालपासून पुण्यात MPSC विद्यार्थी आंदोलन करतायत. या आंदोलनाची दखल घेत महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने MPSCची पूर्वपरीक्षा पुढे ढकलण्याचा निर्णय घेतलाय. परंतु विद्यार्थी आपले आंदोलन मागे घेण्यास तयार नसल्याची माहिती समोर आली आहे. ऑलिम्पिकवीर स्वप्नील कुसाळे यांच्या कोल्हापुरातील आगमन सोहळ्यावेळी पत्रकारांना धक्काबुक्की. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या या कृत्याबद्दल पत्रकारांकडून नाराजी व्यक्त, तर कोल्हापूर प्रेस क्लबकडून निषेधही नोंदवण्यात आला आहे. बदलापूरमधील लैंगिक अत्याचाराच्या घटनेच्या निषेधार्थ महाविकास आघाडीनं शनिवारी 24 ऑगस्ट रोजी महाराष्ट्र बंद पुकारलाय. या पार्श्वभूमीवर शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याकडून पत्रकार परिषद घेऊन महाराष्ट्रातील जनतेला बंदमध्ये सहभागी होण्याचं आवाहन करण्यात आलंय. मुंबईकरांना प्रतीक्षा असणाऱ्या भुयारी मार्गे मेट्रो रेल्वेबाबत महत्त्वाची माहिती समोर आली आहे. पहिली भुयारी मेट्रो ही सप्टेंबरपासून सुरू होण्याची शक्यता वर्तवण्यात येते.